मित्रांनो नमस्कार, कसे आहात सगळे आपण? मी आज निघालो मित्रांनो परमपूज्य स्वामी गगनगिरी आश्रम, किल्ले गगनगड, गगनबावडा. मित्रांनो कोल्हापूरपासून 65 किलोमीटर अंतरावर परमपूज्य स्वामी गगनगिरी आश्रम आहे गगनबावड्यामध्ये. गगनबावडा हे शहर फार म्हणजे फार रमणीय आहे मित्रांनो. पण महत्त्वाचं म्हणजे ह्या भागाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य जर मानलं पाहिजे ते म्हणजे किल्ले गगनगड गगनगिरी आश्रम.
आणि आपल्याबरोबर आहेत मित्रांनो, नाव सांग बाळा तुझं.
अथर्व मोरे.
अथर्व मोरे. भजन म्हणतोस काय तू?
हो.
काय कुठला अभंग म्हणतोस?
माझी माहेर पंढरी.
आणि
आणि येवले स्वरूप.
मग आम्हाला म्हणून दाखव ना काय आज.
दाखवणार.
बरं. मित्रांनो हे प्रवेशद्वार आहे आणि इथून आपल्याला वर जायचं आहे. आपल्याला मित्रांनो कृष्णात अरबोने सर जे राईचे आहेत, इथून जवळच त्यांचं गाव आहे आणि आपण बऱ्याच वेळा भेटलो इथं त्यांना. आणि विशेष म्हणजे त्यांनी महाराजांना बघितलेलं आहे. आणि दुसरे आहेत विलासराव पाटील आहेत, जे इथले लखमापूर गावचे आहेत आणि फार जुने मित्र आहेत आमचे. अध्यात्माचा सर्वांग पूर्ण अभ्यास, शाळेत जाऊन कदापि एकदा पण शाळेत गेलेले नाहीत, तरीसुद्धा अध्यात्माचा पूर्ण अभ्यास त्यांना आहे. मागं एक प्रवचनाचा त्यांचा व्हिडिओ पण मी टाकला होता. मित्रांनो नमस्कार. आत्ता इथं गगनगिरी आश्रमावर, गगनगिरी आश्रम किल्ले गगनगड गगनबावडा ह्या ठिकाणी सेवा झाली आणि ह्या सेवेसाठी लाभलेली ही मंडळी आहेत आपल्याबरोबर. आता
पूर्ण जंगल एरिया आणि वळणं भरपूर, त्यामुळं इथं असे हे ॲक्सिडेंट वारंवार होत असतात. मित्रांनो इथे एक कार अगदी टर्नलाच अगदी खाली रस्त्याच्या खाली गेलेली दिसते तुम्हाला. आणि खरंच ह्या रोडवरून येताना सगळ्यांना सूचना की अगदी हळू यावं. मित्रांनो आम्ही आता पोचलो आहे गगनबावड्यामध्ये आणि ही शाळा, हे जी मोठी बिल्डिंग दिसते ती म्हणजे माझी शाळा. मी या शाळेमध्ये 7 वर्ष संगीत शिक्षक म्हणून कार्यरत होतो आणि इथंही कमान दिसते, ह्या कमानीतून आपल्याला आज जायचं आहे किल्ले गगनगड गगनगिरी आश्रमकडे. ह्या शाळेत मित्रांनो, ह्या शाळेच्या खूप मोठ्या आठवणी माझ्या हृदयात अजूनही जशा तशा आहेत. कारण ही शाळा आणि हे ठिकाण यामुळेच मला मामांचं काम करण्याची ही प्रेरणा मिळाली. महाराजांच्या कृपेनंच मला मामांचं काम करण्याची संधी मिळाली. ह्या शाळेमध्ये होतो मी, इथून शाळा सोडून परत घरी जाण्याची प्रेरणा मिळाली आणि तिथूनच माझं हे पुढचं काम सुरू झालं. मित्रांनो महाराजांचे खूप मोठे उपकार आहेत माझ्यावर आणि म्हणूनच मी दर पौर्णिमेला पौर्णिमेच्या आदल्या दिवशी किल्ले गगनगिरी आश्रम येथे भजनाची सेवा करतोय. आज 20-25 वर्ष झाली तर ही सेवा माझी अविरत सुरू आहे. खरंच खूप म्हणजे खूप समाधान शांती लाभते दर महिन्याला इथे येऊन जी सेवा करण्यात. तुम्हीसुद्धा इथं यायला हरकत नाही. आणि समोर जो दिसतोय तो गगनगड आहे, किल्ले गगनगड. तुम्हाला थोड्याच वेळात किल्ले गगनगडाचं असं दर्शन होईल.
विशेष म्हणजे आज अभिजित पडवळ जे मांडुकलेचे आहेत त्यांनी इतका म्हणजे इतकं सुंदर तबला वादनाचे साथ केले. खरंच अभि, मनापासून धन्यवाद तुमचं. बऱ्याच दिवस गॅपनंतर आपण परत एकदा जुळलो आहे. गेल्या पौर्णिमेपासून, गेल्याच्या गेल्या पौर्णिमा एक महिनाभर झाला, त्या पौर्णिमेपासून आपण एकत्र जुळलो आहे. आणि खरंच अशीच साथ तुमची राहू दे कायमची आणि देवाची सेवा आपण असंच करत जाऊया.
अनुभव अगदी मस्त आला. सरांच्या बरोबर साथ द्यायला अगदी आनंद होतोय आणि मजा पण येते.
तुम्ही तबला कोणाकडे शिकला?
मी <clears throat> Dharwadkar गुरुजी यांच्याकडे तबला शिकलो.
धारवाड गुरुजी बरेच वर्ष झाले इथे येत होते, लय वर्ष झाले त्याला, मला 20 वर्षापूर्वी असणार, काय 10-15 वर्षापूर्वी असणार.
होय होय, येत होते, येत होते. हां, 20 वर्षापूर्वी तबला एक 16-17 वर्षापूर्वी त्यांच्या कृपेने, हां, आधी आधी त्यांच्या कृपेने तबला आम्ही शिकलेलो.
हां, 2014च्याही आधी. नाही.
भजन गायन वगैरे सगळं थोडंफार येतं आहे.
आणि त्यांच्या कृपेनं तुमच्यासारखे अनेक शिष्य ह्या भागात घडले.
होय, करणार करणार.
धारवाड गुरुजी बघत असतील तर तुमचं नाव अजूनही इथं गगनगडावर निघतं, गगनबावड्यात निघतंय.
अगदी. होय, आणि प्रत्येक वेळी त्यांचं नाव असतेच.
धारवाड.
त्यांच्या यानंच तर आम्ही पुढं वाटचाल आमची चालू आहे.
हां, आणि अभि फार म्हणजे फार सुंदर तबला वादन, फार सुंदर तबला.
आभार आहे, आभार आहे, आभारी आहे, आभार आहे.
आणि तबला वादन विलासराव तुम्हाला पण जाणवलं असेल, फक्त तबला वादन नाही तर आत्मीयतेनं तबला वादन आहे.
त्यातले फार त्याच्यामध्ये फार मर्म वेगळा आहे.
काय हा मर्म म्हणजे आत्मीयतेनं आहे, म्हणजे असंच तबला वादन कोणीही करेल एकदम, म्हणजे त्यामध्ये डोकं नव्हतं तर हृदय होतं, म्हणजे असं हृदयातून हे होतं.
त्यात हृदय
तयारी बऱ्याच जणांची असते पण हृदयातून तबला कोणाचाही असं येत नाही.
बऱ्याच.
या ठिकाणी इकडे असे फार मोठी वस्ती अशी नाही, फार मोठी अगदी गर्दीची शहरं अशी नाहीत. वाड्या वगैरे आहेत, 200-300 वस्तीच्या वाड्या आहेत. आता गगनबावडा तालुका असूनसुद्धा या तालुक्याची लोकसंख्या 2000 ते 3000च्या दरम्यानच असेल. म्हणजे या इथं सगळं आहे. इथं तहसीलदार ऑफिस आहे, पोलीस स्टेशन आहे, पंचायत समिती आहे. तालुक्याला जे जे काय लागतं ते आहे, पण याची लोकसंख्या मात्र एवढी आहे. आणि समोर जो दिसतोय तो मित्रांनो किल्ले गगनगड. धुका आहे आता तिथं, त्यामुळं एवढं दिसत नसेल, पण फार म्हणजे फार सुंदर आणि रमणीय असं ठिकाण आहे. एका बाजूला खोल दरी आणि एका बाजूला डोंगर आणि असं घाटातून आपल्याला जावं लागतं. आणि हे इथं पोचल्यानंतर जे काय समाधान मिळतं ते फार म्हणजे फार मोठं समाधान आहे. तुम्हीसुद्धा इथं यायला एकदा हरकत नाही. वर जायचं आहे मित्रांनो गडावर आपण, आणि तिथं जाऊन आपण भजनाची सेवा करायची आहे.
बरोबर. आपला माझे माहेर पंढरी हा अभंग म्हटलेला नाव बाळा अथर्व मोरे हा यानं सुद्धा चांगला अभंग.
अथर्वा मोरे.
बाळा, अभंग तुझा फार छान झाला, सुंदर. असंच तू पण उत्तरोत्तर प्रगती करतो. नंतर विलास महाराज पाटील हे आमचे लखमापूरचे फार चांगले मित्र आहेत. सुरुवात कशी आहे?
गगनगडाकडे येण्याची सुरुवात हा भक्तिमय या वातावरणातच गगनगडावर सुरुवात झाली.
हां,
आणि आता किमान किमान या गगनगड यायची सुरुवात म्हणजे आता जवळजवळ 20 वर्षे, 20 वर्षाचं, 20 वर्ष सुरू सेवा सुरू आहे.
20 वर्ष 20 वर्ष सेवा सुरू आहे.
आता मध्ये मध्ये जरा असा खंड पडला होता, परत जोराला लागली.
नाही नाही, पण ज्या वेळेला तुम्हाला हाक मारेल त्यावेळेला तुम्ही येतायच विलास. कोण बरोबर नसलं तर तुम्ही एकटे येतायच.
ते आहे, ते आहेच, पण त्याच्यामध्ये जरा खंड पडला, त्यामुळे त्याच्यानंतर जरा परत चालू झालं आता.
खरंच खरंच. हां हां.
असं काय छान.
आणि मित्रांनो, विलासरावांच्या विषयी सांगायचं असलं झालं तर त्यांनी घरी सप्ताह सुरू केला आहे. 3 दिवसाचा सप्ताह, 6 दिवस स्वतः मंदिर घरासमोर केलं आहे आणि सगळ्या येणाऱ्या जाणाऱ्यांचा खर्च, एवढं सगळा खर्च ते एकटे पेलतात.
स्वतः मंदिर केलंय.
खरंच तुमचं मोठी भक्ती आणि फार मोठं हे सुरू केलं आहे.
मोठी भक्ती आहे त्यांची, भक्ती मोठी.
मित्रांनो, इथं असे पर्यटक येत असतात आणि हा समोर जो दिसतोय तो किल्ले गगनगड आहे.
मित्रांनो, गड बघा, श्री क्षेत्र गगनगिरी आश्रम, किल्ले गगनगड या ठिकाणी आपण आलो आहे आता.
मित्रांनो, जाता जाताच आम्हाला बापूंची भेट झाली आणि आम्ही कृतार्थ झालो.
हा मित्रांनो गोव्याला जाण्याचा रोड करोळ घाट आहे.
ते धरण असताना देऊन टाक.
इकडं पुढं वैभववाडी लागते, तरळे लागते, तळेरे, आणि पुढं कणकवली लागते आणि इकडं हा गगनबावड्यात जातो आहे रोड.
मी त्याच्यात म्हणले धरण असताना व्हॉट्सअप कर हे हिंमत असली तर.
गगनबावड्यावरून तुम्ही सरळ कोल्हापूरला जाऊ शकताय. महेश देसाई साहेब आहेत जे गारवड्याहून आले आहेत.
नमस्कार नमस्कार.
बोला साहेब.
अगदी अगदी. माझं बालपणच गगनगिरी महाराजांच्या सोबत गेलं.
बर
अनेक कल्पित अकल्पित घटना घडत असतात आणि त्याला साक्ष महाराज असतात.
बर
आणि तुमच्यासोबत सुद्धा खूप छान वाटलं.
बर
अनेक आपण प्रवास केलेत एकत्र.
बर अगदी <laughs> बरोबर.
म्हणजे अगदी तुम्हाला बघितलं की बाळूमामांची आठवण येते. आणि एक किस्सा गगनगिरी महाराजांच्या आयुष्यातला आहे. जेव्हा महाराजांना भेटायला भक्त यायचे तेव्हा महाराज स्वतः त्यांना सांगायचे, मी फक्त एक दत्तगुरूंचा सेवक आहे, साक्षात दत्तावतारी बाळूमामा आहेत, त्यांचं दर्शन घ्या आणि आयुष्याचं कल्याण करून घ्या, हा मानवी जन्म पुन्हा पुन्हा नाही, असं महाराजांचं म्हणणं असायचं.
हां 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 बर. नाही, आता हे तुम्ही स्वतः ऐकलं आहे काय वाचलेलं आहे?
नाही नाही, मी तेव्हा एक खूप छोटा होतो, बाहेरच्या लोकांच्याकडून ऐकलेलं, इवन दो TV वरती सुद्धा, FM चॅनेलवरती वगैरे हे थोडंसं संवाद मी आणलेलं आहे, ऐकलेलं आहे.
छोटा होता, हां, बरोबर. ऐकलेलं आहे, बरोबर. हां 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 ऐकलेलं आहे, हां, बरोबर.
धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
आणि भजन तुम्ही ऐकला नाही, पण नेक्स्ट टाईमला आलात कधी तर भजनाला नक्की या.
हो, नक्की नक्की नक्की.
<laughs> आणि कृष्णा तारबोने साहेब आहेत.
नमस्कार. तसं गगनगडावरती मी लहानपणापासूनच येत होतो. अगदी रस्ता नव्हता, पायवाटेनं. त्यावेळी प्रत्यक्ष गगनगिरी महाराजांचं दर्शन घेण्याचा योग मला 2-3 वेळा आला. की विहिरीमध्ये आंघोळ वगैरे करतानाचा प्रसंग किंवा ते बघताना ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला बघता आल्या. आणि
काय असं कसा अनुभव होता महाराजांना तुम्ही स्वतः बघितलं आहे, कसा अनुभव होता सांगा, कसे दिसत होते, काय त्यांच्यापाशी गेल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला, काय त्यांचा अनुभव सांगा.
हो, महाराज तो जो आता झोपाळा आहे जिथं त्यांचं हे फोटो आसन आहे, त्या आसनावरती बसलेले असायचे आणि अतिशय ते नेहमी ध्यानामध्ये असायचे, म्हणजे डोळं बंद करून असे असायचे आणि येणारे लोक आम्ही त्यांचे दर्शन घ्यायचो. कधी कधी ते दर्शनाच्या आधी ज्यावेळी आम्ही इथे यायचो त्यावेळी ते विहिरीत गेलेले असायचे स्नानाला किंवा ते पाण्यात योगासनं करायचे, पाण्यावरती तरंगायचं त्यांचा उपक्रम आणि त्यांचा तो पाण्यात तरंगायचा हे जे मी बघितलं होतं तसंच मी करण्याचा प्रयत्न करत होतो.
कुंडात घेतलं. हां,
<laughs> मध्ये तुम्ही बघितलं असेल ते, तर ती प्रेरणा मला गगनगिरी महाराजांच्याकडनं मिळाली की पाण्यावरती माणूस तरंगू शकतो आणि कितीही वेळ तरंगू शकतो, हे मी अनुभवलं आणि ते करण्याचा थोडासा छोटासा प्रयत्नसुद्धा मी करतो आहे थोडा बहुत.
बरोबर. होय, अगदी.
तर आणि गगनगडावरती आता जे काय येणं होतं आणि जी काय सेवा होती त्याचं सगळं श्रेय काय आपल्याकडं नाही, तुमच्यामुळे हे सगळं होतं. <laughs> ज्या ज्यावेळी तुम्ही येताय आणि भजनाला इकडे यायचा योग होतो, त्यामुळे तुम्ही ज्यावेळी बोलवता त्यामुळे तुमच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी सेवा करण्याची संधी मिळते.
तुमच्या प्रारब्धामुळे तुम्हाला मिळत आहे कृष्णा सर, तुमच्या प्रारब्धामुळे.
<laughs> पण निमित्त मात्र तुम्ही आहे हे मात्र नक्की.
<laughs> निमित्त. हा, अगदी अगदी अगदी.
<laughs>
तुमच्या मागं श्री गणेश आणि श्री बजरंगबली आहेत. सेम त्यांच्यासारखा तुमचा स्वभाव आहे. गणेशाची विद्वत्ता तुमच्याकडे आहे आणि बजरंगबलीचं धैर्य तुमच्याकडे आहे. कारण तुमच्यावर एवढी संकट येतात, त्या संकटांना तोंड देणे हे आमच्याकडनं शिकण्यासारखं आहे. एवढ्या संकटांना तुम्ही फेस कसं करत असाल, तोंड कसं देत असाल, मला वाटते आमच्यासारखा माणूस असता तर गर्भगळीत झाला असता.
असं काही नाही, नाही नाही, असं काही नाही. मी अगदीच छोटा कार्यकर्ता आहे आणि लोकांची कामं करतो, सर्वसामान्य गोरगरिबांची पुनर्वसनाची कामं करतो आणि येतात समस्या या सगळ्यांनाच आहेत. जे आपण काम करतो तो काही लोकांना खटकतं, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्याच गोष्टी होतच राहतात.
बांधावरचा दगड पडला तरी
पण त्याच्यामुळं एवढं मोठं काय मला लावून घेण्याचं हा नित्यक्रम आहे.
नाही नाही, बांधावरचा दगड पडला तरी फोन येतो मोबाईलला <laughs> शेतकऱ्यांचा.
बरोबर बरोबर.
एवढं शेतकऱ्यांच्या सोबत अटॅचमेंट आहे.
अगदी अगदी. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरू परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज की जय.
आमचे राऊत सर आल्यात, ते म्हणले भजन जरा आहे, जाऊन येऊया. होय होय.
मित्रांनो, गुहेच्या बाहेर अशा देवादिकांच्या मूर्त्या कोरण्यात आलेल्या आहेत. इथे बघा, राम लक्ष्मण सीता आहेत आणि बजरंगबली आहेत.
श्री गणेश, श्री महाविष्णू अशा अनेक मूर्ती इथं आहेत. आणि आता आपण आज जाण्याआधी दीपस्तंभाचं दर्शन करूया. दीपस्तंभ बघा मित्रांनो, समोरचा गुहेच्या समोर दीपस्तंभ आहे आणि त्या दीपस्तंभाचं दर्शन घ्या. आणि मित्रांनो खरंच आत गुहेत गेल्यानंतर इतकं पवित्र वाटतं, तुम्ही बघा आता तुम्हाला सुद्धा अनुभव येईल. सुरुवातीलाच आपल्याला मित्रांनो नवनाथांचं दर्शन होतं. परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराजांच्या सोबत नवनाथ इथे दिसत आहेत आपल्याला. दर्शन घ्या मित्रांनो. आता आपण गर्भगृहाचं दर्शन घेऊया. परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज आश्रम गगनगड सन 2024 आश्रमात होणारे वार्षिक कार्यक्रम दिले आहेत बघा. 11 जानेवारी अमावस्या होम हवन पौर्णिमा आहे. पुण्यतिथी सोहळा महाराजांचा असतोय, तो 7 फेब्रुवारी 2024 रोजी झाला. त्यानंतर सगळे असे हे कार्यक्रम होतात. गगनगडाची परिक्रमा असते 3 मार्च 2024 रोजी झाली. होलिका प्रदीपन, पौर्णिमा, गुढीपाडवा, रामनवमी असे कार्यक्रम होतात हे सगळे. आणि आता होणारे कार्यक्रम इथं आहेत बघा. नारळी पौर्णिमा होम हवन आहे. इथं दर पौर्णिमा आणि अमावस्याला होम हवन असतं. कोणी जर येणार असेल तर नक्की खरोखर इथे एकदा कॉन्टॅक्ट करून या. मी नंबर तुम्हाला खाली देतो. <clears throat> याप्रमाणे कार्यक्रम आहेत. आणि दत्त जयंतीचा उत्सव फार मोठा असतो. त्रिपुरारी पौर्णिमेचा होम हवनसुद्धा असतं. लघुरुद्र असतो, दत्तजयंती सोहळा असतो, महारुद्र समाप्ती, अमावस्या होम हवन, हे सगळं दत्तजयंती सोहळा फार मोठा असतो. आणि दर अमावस्या आणि पौर्णिमेला इथं जे होम हवन होतं त्यासाठी होम हवन असतं, त्यासाठी जरुरी आहे इथं एकदा तरी इथं येऊन होम हवन करा सगळ्यांनी.
विश्वपट ब्रह्म दोरा.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरू परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज की जय. चला.